ओबीसी समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे. खोपोली, खालापूरमधील ओबीसी समाजाची मागणी. खालापूर, दिनांक सप्टेंबर 17 रोजी खोपोली शहर व खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजाच्या वतीने ओबीसी समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे व मराठा आरक्षणासंदर्भात दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने जो GR काढला आहे, त्या संदर्भात हरकत नोंदविणेबाबत खालापूर तहसीलदार अभय चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित ओबीसी समाजाने दिलेल्या निवेदनपत्रात ओबीसीमध्ये पहिल्याच 350 पेक्षा जास्त जाती आहेत. त्या जातींनाच अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. त्यात पुन्हा एक मोठा वर्ग तुम्ही जर ओबीसीमध्ये समाविष्ट करत असाल, तर हा मूळ ओबीसीवर एका प्रकारे अन्याय आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद आहे. उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले, तर ओबीसीमधून सरपंच, नगरसेवक, जी. प. सदस्य, पंचायत समिती सदस्य तेच होतील. मग ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? ओबीसी फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहतील, असे नमूद केले आहे. तसेच सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. या निकषानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र होत नाही. तरी देखील आपण जो GR काढला आहे तो त्वरित रद्द करावा, याबाबतची मागणी ओबीसी समाजाने करत 1967 सालापूर्वीची पितृसत्ताक वंशावळी पद्धतीने कुणबी नोंद आहे, त्यांची कायदेशीर वैधता तपासून कुणबी प्रमाणपत्र कुणबी समाज बांधवास द्यावी. घटनेने दिलेले आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गासाठी असताना सामाजिक दृष्ट्या मागास नसलेल्या मराठा समाजाला आपण ओबीसीमध्ये घेत आहात, हे आम्हा मूळ ओबीसीवर अन्याय करणारे आहे. म्हणून आपण ओबीसी समाजाचा विचार करून ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावे, अशी उपस्थित खोपोली शहर व खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजाने मागणी केली आहे. यावेळी समाजाचे नेते संतोष जंगम, सुरेखाताई खेडकर, रसिका शेटे, रामभाऊ पवार, सचिन मसुक, दिनकर भुजबळ, श्रीकांत पुरी, संदेश माने, नितेश खाडे, राजेंद्र फक्के, किशोर पाटील, नितीन चौधरी, प्रफुल्ल शाहसने, संजय पाटील, मोहन केदार, हेमंत नांदे, वीणाताई शहाणे, निखिल गुरव, छगन राठोड, ईश्वर शिंपी यांसह ओबीसी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आत्ता जो GR निघालेला आहे, त्या GRमध्ये जो महाराष्ट्रातला मायक्रो समाज आहे आणि तो अगोदरपासून सामाजिकदृष्ट्या कुठेही मागासलेला नाही आहे आणि आरक्षण हे आर्थिक दृष्ट्या हे नाहीये की जो समाज सामाजिकदृष्ट्या मागास होता, जो गावगाड्याच्या बाहेर राहणारा समाज होता, ज्याला गावाच्या राज्यकारभारात सामील केलं जात नव्हतं, अशा समाज या ओबीसीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की माझ्या भारतामध्ये कुठंतरी सामाजिक न्याय आणि सर्वांना समतेची वागणूक मिळावी, सर्व समाज हा राज्यकर्ता समाज व्हावा, यासाठी हा इतर ओबीसी मागासवर्ग या ओबीसीमध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामध्ये माझ्या गावामध्ये समजा एखादं मायनर समाजाचं घर असेल, एखादा तेली असेल, नावी असेल, साळी असेल, कोळी असेल, माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, जो अनेक वर्ष राजकारणापासून, लोकप्रतिनिधी होण्यापासून आणि राज्याचा कारभार करण्यापासून वंचित होता, त्या समाजाला माझ्या कुठेतरी न्याय मिळावा, माझा मायनर समाज कुठेतरी राज्यकर्ता व्हावा, यासाठी हा ओबीसी वर्ग आहे. आणि आता मोठ्या प्रमाणात या ओबीसीमध्ये मेजर समाजाची जर त्यामध्ये घरात आले तर हे ऑलरेडी असं झालेलं आहे की एका घरात पहिलेच 375 लोक राहतात आणि आता अजून त्यात 500 घुसवले तर पूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाजात अस्वस्थ झालेला आहे. म्हणजे सांगण्याची अशी दयनीय अवस्था. आणि म्हणजे जो ओबीसी, मूळ ओबीसी समाज आहे ते आज मुलं आत्महत्या करायला लागलेले आहेत, कारण आमच्यावर हा कुठेतरी अन्याय व्हायला लागलेला आहे. आज कुठेतरी आम्ही एखाद्या गावाचा सरपंच होत होतो, आज कुठेतरी आम्ही एखाद्या नगरपालिकेत नगरसेवक होत होतो आणि आता आम्हाला याच्यापासून पण वंचित केलं जाऊ शकतं. यासाठी आमचं मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठेही विरोध नाहीये. आम्ही आजही सांगतो की शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये सुद्धा मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु ऑलरेडी राजकारणात 80 नाही तर 100% समाज हा मराठा आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मराठा समाजाचं मागासलेपण, मराठा समाज हा कुठल्याही दृष्टीने मागास नाहीये म्हणून अनेक वेळा सांगितलेलं आहे. परंतु सरकारने आपण याच्यातून कुठेतरी बचावलं पाहिजेत आणि जे मोठ्या प्रमाणात मोर्चे येते ते कुठेतरी थांबले पाहिजेत. म्हणून दोन्ही समाजाला आज अस्वस्थ केलेलं आहे. मराठा समाजाला कळत नाही आम्हाला काय मिळालं आणि ओबीसी समाजाला कळत नाही आमचं काय गेलं. म्हणून माझी सरकारला विनंती आहे आणि जे कोणी या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये कुठली स्त्री कुठल्या समाजाची आहे, कुठला माणूस कुठल्या समाजाचा आहे, कोण हलक्या जातीचा आहे, कोण वरच्या जातीचा आहे, तर असं न करता कुठल्याही माता भगिनीला शिवीगाळ न करता दुसऱ्या धर्माच्या स्त्रीचा सुद्धा आदर करणारा आणि तिला साडी चोळी देऊन मान सन्मान करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज जर आपण बघितलं तर काही अनपढ लोक अवाच्य भाषेत हलक्या जातीच्या महिलाला आणि ओबीसी महिलाला असतील, ओबीसी समाजाला असतील शिवीगाळ करतात, तर त्या सुद्धा गोष्टीचा मी निषेध करते. आणि अजून सांगते, या महाराष्ट्रामध्ये जो गुन्हे गोविंदाने 18 पगड जातीचा 12 बलुतेदार समाज नांदत आहे तो नांदू द्या. आणि तुम्ही तुमचं आरक्षण बिनधास्त घ्या, आमचं काही म्हणणं नाहीये. फक्त आमच्या ताटात बसू नका, कारण आमचं गरिबाचं ताट आहे आणि त्यातलं घेऊ नका, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
एक ओबीसी, एक ओबीसी. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक ओबीसी, एक ओबीसी, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे, कोण बोलतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.